मातंग समाजातील एका व्यक्तीला आणि त्याच्या मुलीला तुम्ही मांग असताना, तुम्ही अस्पृश्य असताना, तुम्ही खालच्या जातीच्या असताना मंदिरात जाऊन दर्शन का घेतलं म्हणून काही जातीवाद्यांनी त्यांना त्या बाप लेकीला बेदम मारहाण केली, लात्या बुक्क्यान मारहाण केली, जातीवाचक शिवी शिवी दिल्याच्या घटना ही घटना महाराष्ट्रामध्ये घडली. नांदेड जिल्ह्यातील उमरी तालुक्यातील शिरूर गावातील मातंग समाजातील मिस्त्री प्रकाश माधव टिकेकर ही त्रेचाळीस वर्षाचे मातंग समाजातील ग्रस्त, त्यांची मुलगी असे गावातील मारुती मंदिरात जाऊन दर्शन घेऊन ते मंदिरातून पायऱ्या उतरत खाली येत असताना शिरूर ते असे गावातीलच शिरूरात गावातीलच आरोपी जातीवाचक बाळू लक्ष्मण मामंडे यांनी त्यांना खाली वडत तुम्ही मांग असताना त्या बाप लेकीला, मातंग समाजातील त्या बाप लेकीला, त्या मुलीला आणि त्याची तिच्या बापाला, अरे तुम्ही अस्पृश्य आहे, तुम्ही खालच्या जातीचे आहे, तुम्ही हिंदू नाही आणि तुम्ही मंदिरात जाऊन दर्शन कसं घातलं, तुमचं विटाळ काय विटाळ झाला म्हणून त्यांनी जातीवाचक शिवीगाळ करून खाली वडलं आणि त्यांची बाकीच्या साथीदारांनी गोविंद पिराजी मामंडे, विठ्ठल महाजन दाताळकर, माधव किसन खदगावे, साईनाथ बापूराव जाधव आणि अन्य एक अशा सर्व या जातीवाद्यांनी त्या मातंग समाजातील मुलीला आणि तिच्या बापाला बेदम मारहाण केली, लाताबुक्यांनी मारहाण केली, जातीवाचक शिवीगाळ दिल्याची घटना महाराष्ट्रामध्ये एक घडली. या घटनेचा मी निषेध करतो, पण मला असं वाटतं की किती दिवस निषेध करायचा? अशा रोजच घटना घड, एक दिवसही उलटत नाही. रोज हिंदुत्ववादी, हिंदू धर्म व्यवस्थेचे जातीवादी मातंग समाजावर रोजच अन्याय अत्याचार करतात. या घटनेचा निषेध किती दिवस करायचा आणि कुठपर्यंत किती दिवस करायचा? मातंगावरील होणाऱ्या अशा वारंवार घटनेचा किती दिवस निषेध करायचा आणि कुठपर्यंत निषेध करायचा? अरे माझ्या मातंग बांधवांनो, हिंदुत्ववाद्यांनी, इथल्या जातीवाद्यांनी, इथल्या प्रस्थापितांनी, मनोवाद्यांनी वारंवार हे सिद्ध करून दाखवून दिलेलं आहे की मांग हा हिंदू नाही. तुम्हाला हिंदूही मानत नाही, माणूसही मानत नाही, तरीसुद्धा तुम्ही त्या मंदिरात आणि देवाचं दर्शन घेण्याची हौस काय तुमची फिटत नाही. तुम्हाला वारंवार त्यांनी तुम्ही हिंदू मातंग अस्पृश्य आहे, ते हिंदू नाही हे सातत्याने त्यांनी दाखवलेलं आहे. मग मंदिरात त्यांनी प्रवेश नाकारलेला आहे.
तुम्हाला विहिरीमध्ये पाणी पाणी पोहायला गेल्यानंतर सुद्धा बेदम मारहाण होती. तुमचा अंत तुमच्या समाजातील मातंग समाजातील अंतविधी सुद्धा हिंदू मशानभूमीत हो, तुम्ही हिंदू मातंग असताना सुद्धा तुमचा अंतविधी प्रेत तुमचा अंतविधी सुद्धा हिंदू मशानभूमीत होऊ देत नाही. तुमच्या नवरदेव घोड्यावर बसू दे बसू दिलं जात नाही, तिथंही बेरम मारहाण केली. ती मारुतीच्या मंदिरात गेला म्हणून तिथं मारहाण करण्यात आली. हे सातत्यानं आणि दररोज मातंग समाजावरील हिंदुत्ववाद्याचे अत्याचार सुरू असताना त्यातून ह्यांनी त्यांनी दाखवलेलं आहे की तुम्ही हिंदू नाही तर तुम्ही अस्पृश्य आहे, तुम्ही अतिशूद्र आहे. आणि असं असताना मग उगीच कट्टर हिंदू मांग गर्वसे कवाम हिंदू आहे असं म्हणून ऊर बनवण्यात काहीही अर्थ नाही. तर आता हिंदू धर्म व्यवस्थेच्या उरावर बसून बौद्ध धर्माचा स्वीकार करण्याची ही वेळ आलेली आहे. जोपर्यंत मातंग समाज हा हिंदू धर्मात आहे तोपर्यंत मांग कॉलर ताट या गाण्याला का या गाण्याला आणि जगण्याला सुद्धा काहीही अर्थ नाही. माझ्या मातंग बांधवांनो, हे समजून नाही. अरे कशाला त्या मंदिरात जाता, कशाला त्या देवात जाता? तो देव असं देव आणि मंदिरात तो देवच तुम्हाला माणूस म्हणून महाराज तुम्हाला येऊ देत नाही. कशाला त्या मंदिरात जाता आणि देवाचं दर्शन घेता? अरे देव मंदिरात जाऊन देव देवतेचं दर्शन घेण्याची अधर्माची परंपरा नाकारून परिवर्तन आणि क्रांती करण्याची गरज आहे मातंग समाजाला. जे नाकारायचं आहे, जिथं मान सन्मान नाही, जिथं प्रवेश बंदी आहे, तिथं नका मान सन्मान नाही, ते नाकारायचं आहे. आणि मग जे नाकारायचं आहे तिथं सातत्यानं वारंवार त्या मंदिरात आणि देवाचं दर्शन घेण्यात आणि पुन्हा जातीवाद्याकडून हिंदुत्ववाद्याकडून वारंवार सतत मारहाण करण्यात अपमान, किती दिवस अपमान सहन करीत बसायचा? अरे बाबा मातंग बांधवानो, माझी आंबू जाणो, तेहतीस कोटी देवाच्या भक्तीनं आमचा उद्धार झाला नाही आणि होणार बी नाही. बुद्ध, शिवराय, फुले, शाहू, आंबेडकर, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, मुक्ता साळवे आणि क्रांती रक्षक लहुजी वस्ताद यांच्या विचारानंच आमचा उद्धार झाला आहे आणि होणार आहे, हे समजून घ्या. आणि म्हणून ते मंदिर बी नको आणि त्या मंदिरातील देव देवता नाकारा आणि बौद्ध धर्माचा स्वीकार करून घर वापसी करा. म्हणून माझ्या मातंग बांधवानो, नको आता मंदिरात, नको आता देव देवता, त्या काल्पनिक देवदेवता त्या काय पावणार नाही. आणि म्हणून नको आता मंदिर, चला बुद्ध विहाराकड, तिथं तुम्हाला माणूस असल्याचा दर्जा आणि समानता आणि सन्मान मिळेल. म्हणून मातंग बांधवानो, मंदिरातून बुद्ध मंदिराकडून नकोच मंदिर, चला बुद्ध विहाराकड. आणि म्हणून मातंग बांधवानो, चला आपल्या बुद्धाच्या घरी.